भीमशक्ती व मुस्लिम आवामी कमिटी शहर प्रारूप आराखड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाल्याने संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही करून सदर आराखडा तात्काळ रद्द करावा अशी मागणी भीमशक्ती व मुस्लिम आवामी कमिटीच्या वतीने करण्यात येत असून याबाबत सविस्तर माहिती माजी नगरसेवक भीमशक्ती महानगर प्रमुख मिलिंद दाभाडे, भीमशक्ती महानगर सचिव नासेर नाहदी चाऊस यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
शहर विकास आराखडा जो आता मान्यतेसाठी जो सर्व तयार करून ठेवलेला आहे देशमुख नावाच्या शासनाच्या अधिकाऱ्याने, त्याने संपूर्ण तो आराखडा बनवत असताना बिल्डर लोकांचं आणि मोठमोठ्या व्यापाऱ्यांचं हित साधून तो विकास आराखडा त्यांनी बनवलेला आहे. आमचा आणि जाणीवपूर्वक दलित, मुस्लिम आणि बहुजनांच्या वस्त्यामध्ये मोठमोठे रोड त्यांनी टाकले जिथे आवश्यक नसताना, आणि जिथे आवश्यक रस्ते होते, ज्या रस्त्याचा मोबदला नागरिकांना देण्यात आला होता, असे रस्ते त्यांनी रद्द केले. नवीन रस्ते टाकणं ठीक आहे, पण जुने रस्ते, प्रस्तावित रस्ते, ज्या रस्त्याचे मोबदला नागरिकांना मिळालेले त्या त्या भागातल्या, ते रस्ते रद्द करण्यामागचं काय कारण आहे? आम्ही अशा अनेक त्रुट्या आहेत. बारुदगर नाला या ठिकाणी 12 मीटरचा रोड म्हणून लोकांना परमिशन दिली, लोकांनी आयुष्यभराची कमाई लावून त्या ठिकाणी घरे बांधली. तिथं आता त्यांनी तो रस्ता वाढून त्यामध्ये त्याला मंजुरी दिलेली आहे. मग ज्यांनी 2 वर्ष 4 वर्षापूर्वी बिल्डिंगा बांधल्यात त्या लोकांचं नुकसान भरपाई कोण करून देणार आहे? या संपूर्ण नक्षामध्ये जागोजागी संशय करण्यासारखं आहे आणि त्याच्यामध्ये चुका झालेल्या आहेत. आणि आम्ही ते चांगल्या एक्सपर्ट, या क्षेत्रातले एक्सपर्ट जे आहेत त्यांना आम्ही सोबत घेऊन चर्चा करून हे सगळी आम्ही माहिती गोळा केलेली आहे. त्या एजन्सीची काही गरज नसताना 12 कोटी रुपये देऊन या आधीही आराखडे झाले शहरामध्ये, दोनदा प्रयत्न झाले, त्यावेळेस असली कुठलीही एजन्सी नेमण्यात आली नव्हती. या एजन्सीने कुठलेही तांत्रिक एज्युकेटेड असलेले मुलं जे ज्यांना तांत्रिक प्रशिक्षण घेतलेले आहेत, ITI वगैरे केलेले, इंजिनियर झालेले, असे कुठलेही मुलं या एजन्सीने लावून या शहराचं मोजमाप केलं नाही.
हमारे हाईकोर्ट में अभी 5 पिटीशन 7 पिटीशन अभी दाखिल है, प्रलंबित है। और भी लोग जो है तो हमारे पास में आ रहे हैं, बता रहे हैं कि वो लोग भी जो तो अफेक्टेड है, उनकी भी जो है तो अभी हम पिटिशंस लेके जाने वाले हैं। और ये आपके माध्यम से हम ये भी कहना चाहेंगे कि ये लोग अगर अभी भी इसका नक्शा अगर रद्द नहीं करेंगे तो हम जो है तो हाईकोर्ट का खटका दरवाज़ा खटखटाएंगे, दरवाज़ा हाईकोर्ट में जाएंगे, बताएंगे। इससे पहले भी बताया है और भी बताएंगे हम कि इतना बोलने के बावजूद भी ये लोगों ने अभी तक ये काम नहीं किया है।